हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आपण मस्त अगदी छान अशी चटपटीत टिफिनसाठी म्हणा, अशा मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी अगदी 5 मिनिटात तयार होणारी आपण आज भाजीचा प्रकार पाहणार, ते पण अगदी कमी साहित्यामध्ये, ते पण अगदी 2 कांद्यापासून आपण ही चटपटीत भाजी पाहणार आहोत. भाजी म्हणा, चटणी म्हणा, खूप टेस्ट लागते, खूप अशी मस्त अगदी छान, लहान मुलांना नक्की आवडेल. पहा आपण चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा यासाठी मी 2 कांदे घेतलेत बारीक चिरून, पाहू शकता तुम्ही. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. पहा गॅसवर कढई ठेवली आहे, तेल टाकलेलं आहे, तेल पण छान मस्त गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जिरं ॲड करूया. जिरे छान असे फुटलं पाहिजे, छान असं लाल झालं पाहिजे. जिरं पण छान असं भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण ॲड करूया. त्यानंतर बारीक चिरलेलं आलं. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात ही भाजी आपली तयार होते. पहा आलं लसूण आपण ॲड केलेलं आहे. हे पण एक छान असं मिनिटभर छान लाल होऊ देऊया. थोडंसं तिखट तुम्ही कमी वापरा, म्हणजे मुलं पण डब्यावर आवडीनं खातील, खूप मस्त लागते. दररोज डब्यासाठी, ऑफिसच्या किंवा शाळांच्या मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं भाजीचा रोजचा दररोजचा प्रश्न असतो. त्यावेळेस मस्त तुम्ही अगदी 5 मिनिटात ही कमी साहित्यात भाजी बनवू शकता. पहा लसूण जिरं छान असं लाल झालेलं आहे. तर जे आपण कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, ते कांदा ॲड करूया. कांदा पण छान मिनिटभर आपण ह्याला कलर चेंज होईल एवढा आपण परतून घेऊया. आता यामध्ये मीठ ॲड करूया, चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करूया आणि छान एक मिनिटभर परतून घेऊया. पहा कांदा पण छान असा परतला आहे. जास्त कांद्याचा कलर बदलू द्यायचा नाही, याचा कच्चापणा जाईल तेवढाच आपण याचा कांदा परतून घ्यायचा. हा कांदा पण छान परतला. आता यामध्ये आपण जे मसाले घेतले ते मसाले ॲड करूया. हा मसाल्यामध्ये आपण लाल तिखट घेतला, थोडासा गरम मसाला घेतला आणि हळद घेतला आणि भाजून अशा शेंगदाण्याचं कूट एकदम बारीक करून घेतला आहे, जास्त जाड नाही आणि जास्त बारीक पण नाही. पहा आता हे सर्व मसाले आपण यामध्ये ॲड करूया आणि छान याला एक मिनिटभर परतून घेऊया. तेलावर मस्त असे मसाले परतले पाहिजे. पहा आपण मस्त तेलावर एक मिनिटभर मसाले परतून घेतला, मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. 2-3 चम्मच एवढं पाणी ॲड केलेलं आहे.
त्याला एक छान असं मिनिटभर आपण शिजवून घेऊया. तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे तुम्ही घट्ट बनवू शकताय किंवा तुम्हाला पातळ पाहिजे तुम्ही पातळ पण बनवू शकता. पण आपण डब्यासाठी बनवलं म्हणून अगदी छान असं घट्ट बनवणार आहोत. छान याला आता एक मिनिटभर शिजवून घेऊया. आपण छान असं शिजवून घेतलं आहे. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूया. मस्त खायला चटपटीत लागते, मुलंसुद्धा मोठेसुद्धा खूप छान आवडीने खातात ही भाजी. पहा मस्त अगदी छान अशी आपली भाजी तयार झाली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर. मस्त 2 कांद्यापासून आपली चटपटीत अगदी 5 मिनिटात तयार होणारी भाजी तयार आहे. पहा चला तर काढून घेऊया. पहा तयार झाली आपली भाजी अगदी चटपट आणि अगदी 5 मिनिटात तयार होणारी. 2 कांद्यापासून कमी साहित्यामध्ये आपली भाजी तयार झाली पाहू शकतो मी. याला चपातीबरोबर भाकरीबरोबर कशाबरोबर खाऊ शकतो, खूप मस्त लागते. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.